उपराजधानी नागपुरात शीतलहर अधिक तीव्र होत असून बुधवारी किमान तापमान दहा पॉईंट पाच अंश सेल्सिअस नोंदवले गेले. तापमानात झालेल्या घसरणीचा परिणाम शहरासह संपूर्ण जिल्ह्यावर जाणवत असून वातावरणात गारवा अधिक वाढला आहे. वाढत्या थंडीमुळे बाजारपेठातही याचा ठसा उमटू लागला आहे. Nagpur, वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि अकोला जिल्ह्यातील बाजारामध्ये गरम कपड्याची मागणी अचानक वाढली आहे. स्वेटर, जॅकेट, मफलर आणि टोपी खरेदीसाठी नागरिकांची दुकाने गाठण्याची लगबग वाढली असून दुकानदाराच्या मते नेहमी डिसेंबरमध्ये मिळणारी विक्री यंदा नोव्हेंबर अखेरीपासूनच सुरू झाली आहे. यामध्ये सर्वाधिक गर्दी नागपूरच्या तिब्बती शरणार्थी स्वेटर मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. कमीत कमी बजेटमध्ये चांगल्या दर्जाचे गरम कपडे मिळत असल्याने नागपूरकरासह आसपासच्या शहरातील नागरिकही या मार्केटला पसंती देत आहे. दिवसभर स्वस्त दरातील स्वेटर, शॉली, जॅकेट यांच्या खरेदीसाठी ग्राहकांची प्रचंड वर्दळ दिसून येत आहे. थंडीची कडाकी वाढत असल्याने पुढील काही दिवसामध्ये ही खरेदी आणखी वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून वर्तवली जात आहे.